प्रेक्षकांनो नमस्कार. श्री swami samarth. आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळा ही एक वस्तू, तुमचे सर्व ग्रह शांत होतील. मित्रांनो, व्यक्तीचा स्वभाव किंवा व्यक्तीचा काही अवलोकनाला कारणीभूत त्या व्यक्तीची रास असते. राशीनुसार स्वभाव देखील आपण अनेकदा पाहिले असतील. याचं कारण आहे आपल्याला कुंडलीतील ग्रहमान, आपल्या कुंडलीतील ग्रह, त्यांचे राशी यानुसार आपला स्वभाव आणि आपल्या आयुष्यातील जडणघडण देखील ठरत असते. बऱ्याचदा तुमच्या कुंडलीतील जर ग्रह त्यांचे ग्रहमान अत्यंत चांगले आणि शुभ फलदायी असेल तर तुमच्या आयुष्यात सारे काही व्यवस्थित घडतंय. तुम्ही जे काही ठरवता ते तुमच्या मनाप्रमाणे होतं. अपेक्षित यश, अपेक्षित पद, प्रतिष्ठा तुम्हाला मिळते. या उलट जर ग्रहमान चांगले नसेल तर तेव्हा मात्र प्रत्येक गोष्ट बिघडू लागते. मग त्यासाठी काही उपाय देखील शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. तर आजच्या भागात आपण तुमच्या आग्रहानुसार कोणता उपाय करता येईल ते पाहूयात. तर आजच्या भागामध्ये आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकून तुमचे ग्रहमान मजबूत करता येईल ते पाहूयात. जर तुमच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रह कडक असेल तर तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चंदन, केअर किंवा कोरडही लाल रंगाचे फूल टाकून आंघोळ करायची आहे. त्यामुळे तुमच्यावरती जो काही सूर्याचा वाईट प्रभाव आहे कुंडलीमध्ये तो कमी होईल. जर चंद्रग्रह हा तुमचा कमकुवत असेल तर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे फूल, पांढरे चंदन किंवा मग विभूती टाकून आंघोळ करायची आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये मंगळ हा ग्रह कमकुवत असेल तर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये जायफळ किंवा वेलीची अगदी थोडीशी पूर्ण टाकायची गरज नाही, न कळत टाकली तरी चालेल, टाकून आंघोळ करायची आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये बुध ग्रह कमकुवत असेल तर तुम्हाला त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मध किंवा 2 विलायची टाकून आंघोळ करायची आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह कमकुवत असेल तर तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये समजा बरं दूध किंवा चमचाभर गोमूत्र टाकून आंघोळ करायची आहे.
जर तुमच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह मजबूत नसेल किंवा ग्रह कमकुवत असेल तर तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हिंग किंवा गुलाबाचं फूल टाकून आंघोळ करायची आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनी ग्रह मजबूत नसेल तर शनी ग्रहाची कमकुवतता तुमच्या आयुष्यात सतत त्रास देत असेल तर त्या दिवशी तुम्हाला चिमूटभर हळद किंवा कोणत्याही लाल रंग पाण्यात टाकून आंघोळ करायची आहे. श्री स्वामी समर्थ.